श्रीरामपूर शहर दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी सविस्तर वृत्त असे ही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांच्या सूचना व आदेशानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख हे अवैध धंद्याची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की नेवासा फाटा श्रीरामपूर रोड वरील बोर्ड क्रमांक दोन येथे एका गोवंशाची वाहतूक करणारा टेम्पो येणार असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळाकडे रवाना केले. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे अंमलदार अशोक पाटोळे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार नेवासा फाटा श्रीरामपूर रोडवरील बोर्ड क्रमांक दोन येथे एका गोवंशाची वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई करण्यात आली. सदर टेम्पो क्रमांक एम एच वीस सी बी सोळा शहाण्णव या वाहना चालकाने अवैधरित्या पंचवीस गोवंश जनावरे, बैल व गाय वाहतूक करत असल्याची माहिती दिली. पोलीस तपासात असे आढळले की ही जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याची शक्यता असून ही वाहतूक कोणतीही अधिकृत परवानगी न घेता होत होती.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.